एका मार्काची किंमत सर मी एक वर्ष झालं एका मार्काची किंमत. माझ्या बरोबरच्या मुलांचे सर्वांचे ट्रेनिंग संपले, मुलं जॉईन झाले. दुर्दैवानं एक मार्क असता तर गेल्या वर्षीच मी भरती झालो असतो. मला फक्त एकच वडिलांना सांगितलेलं, काही बी होऊ दे, लोक किती बी नाव ठेवू दे तुला, तुला भरती व्हायचंय, तू भरती होणार, हा माझा विश्वास आहे, तू वाया जाणार नाही, फक्त करत राहा. लोक नाव ठेवत असतात सर, लोक देवाला नाव ठेवतात, आपण तर माणूस आहे. लोकांना मला सांगायचंय, स्वतःचा मुलगा काय करतो हे प्रत्येकानं पाहावं आणि लोकांच्या मुलाला नाव ठेवताना थोडासा विचार करून बोलावं, हेच माझं लोकांना सांगणं आहे सर.
Yes, yes.
त्यांनी जेव्हा रिझल्ट काढला माझा, मला इतका आनंद झाला सर, <laughs> मी सांगू शकत नाही सर. ज्यानं मनापासून तयारी केली, ज्याचं ज्यानं मनापासून स्ट्रगल केलाय त्याच्यासाठी भरती काही अवघड नाही.
हं, हं.
ज्यानं सातत्य ठेवलंय तो शंभर टक्के यशस्वी आहे.
हं, हं.
त्यामुळं विद्यार्थ्याने एवढं लक्षात ठेवलं पाहिजे, अभ्यास सातत्याने करावा, physical सातत्याने करावं, मोबाईलचा वापर चांगल्या कामासाठी करावा. त्या मार्काची जुळवाजुळव नाही करता आली तर तुम्ही जे किती मेहनत केली आणि कशी केले त्याला काहीही अर्थ नाही आहे.
हं. हं.
कष्ट केल्यानंतर कष्टाचं फळ कोणत्या ना कोणत्या स्वरूपानं तुमच्या जवळ येते किंवा तुम्हाला ते मिळतं.
बरोबर.
तुम्ही फक्त भरती आल्यानंतर अभ्यासाला सुरुवात करणार, भरती गेली बस, भरती पुढची निघाली मग तयारी करू, असं होणारच नाहीये. भरती होणारच नाहीये. तुम्ही अभ्यासात थंड पडता कामा नये.
हं, हं.
रोज थोडा थोडा का होईना अभ्यास करावा, प्रॅक्टिसमध्ये थोडं थोडं का होईना केली पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, एका एका मार्काची जुळवण झाली पाहिजे. ज्यानं तुम्हाला जन्म दिलाय, ज्यानं तुम्हाला घडवलंय, त्याला तुमची काळजी आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
नमस्कार मंडळी, Raje Academyच्या YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या आपल्या पॉडकास्टमध्ये आपण आपल्या academyचे जे प्रशिक्षक आहेत ते सचिन निले सर यांच्यासोबत त्यांचा police भरती होण्याचा प्रवास कसा होता याच्याबद्दल गप्पा गोष्टी करणार आहोत. तर सचिन सर, तुमचं पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत.
तर मनापासून आभार आहे, धन्यवाद.
येस सचिन सर, मला सुरुवात करायची ती म्हणजे पहिल्यांदा विचार कधी आला आयुष्यामध्ये की मला ही vardi अंगावरती घालायची?
तर बघा, आमच्या घरामध्ये सर्व दोन भाऊ टीचर आहेत आणि चार भाऊ army मध्ये आहेत.
हां, ओके.
एक वहिनी, आमची वहिनी क्लास टू अधिकारी याच्यामध्ये हॉस्पिटलला, गव्हर्नमेंट हॉस्पिटलला, आणि एक भाऊ वन विभागामध्ये आणि मी. मग ते सर्वांचं पाहून आम्हाला मलाही वाटायचं यार आमच्या सर्व काकांची मुलं नोकरीला लागले, आणि मलाही वाटायचं यार आपल्या घरातलं कोण नाही नोकरीला आणि आपण बी नोकरी करावी आणि आपल्या घरातले कोण नोकरीला असावं असं मला सारखं वाटायचं.
हम्म, हम्म, हम्म.
ते वडिलांना वाटायचं यार आपल्या घरात कोण नोकरीला नाही आहे, नोकरीला मुलगा लागला पाहिजे. एक मी, आम्ही दोघं भाऊ आहे, तो लहान भाऊ शेती करतोय आणि मी म्हणलं आता जमतंय तर आपल्याला तर बघावं. आणि मी सर एक नॅशनल प्लेअर आहे, आठशे पंधराशे मीटर एक नॅशनल प्लेअर आहे आणि ते मी खेळत खेळत पुढं खूप सर बघा, माझ्याकडे एकशे पंचवीस सर्टिफिकेट आहेत. असं एक बी सर्टिफिकेट नाही की त्यात माझा दुसरा क्रमांक आलेलं सर्टिफिकेट आहे.
बापरे.
एवढी मेहनत घेतल्यानंतर माझ्यात असं वाटलं की यार आपण काहीतरी करायचं आहे आता. मग दहावी झाली, बारावी झाली, मी बाहेर पडलो.
हम्म.
मी साडेसतरा वर्षात मी एक पीटीचा मास्तर म्हणून academy शिकवायला चालू केलं होतं.
वयाच्या साडेसतराव्या वर्षी.
हां, वय साडेसतरा वर्षाला मी एक पीटीचा मास्तर म्हणून शिकवायला स्टार्ट केलं.
ओके. हां हां हां.
आणि मग मी शिकवत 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 मी मला पहिल्यांदा army चा खूप नाद होता, खूप म्हणजे खूप नाद होता army चा. army करत करत मी army ला सर बॅड लक झालो नाही army ला. माझं army त कोरोनामध्ये माझं army चं वय संपलं. मग म्हटलं यार आता आठ भरती लागलेच तर भरावा फॉर्म.
हम्म.
फॉर्म दुर्दैवानं भरला आणि lekhi बी चांगली झाली होती, ground बी चांगलं होतं. बॅड लक असं की माझ्या पायाला ते भरतीच्या पडमध्ये लागलं गेल्या वर्षी, पायाला क्रॅक गेलं.
ओके.
मग ती माझं पुण्याचं ground चुकलं, परत मुंबई चालचं ground चुकलं, मुंबईच्या परत मुंबईच्या जिल्ह्याला जिल्ह्याचं ground होतं, जिल्ह्याच्या ground ला मी मला फक्त तीस मार्क पडले. परवा दिवशी ground होतं आणि दोन तीन दिवस अगोदर पाय प्लॅस्टर पायाचं प्लॅस्टर काढलं होतं.
अच्छा.
घरातले म्हणले दे किती मार्क पडले तेवढे पडतील. मग दिलं ground, तीस मार्क पडले आणि lekhi सत्याहत्तर.
हम्म, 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 हम्म.
टोटल मेरिट आमच्या एन टी सी स्पोर्ट्सचं मेरिट एकशे सात आणि मला बी एकशे सातच मार्क. मी एजमध्ये बाहेर पडलो सर,
अरे बापरे, म्हणजे एका मार्काचं महत्व.
एका मार्कानं राहिलो. मग घरचे म्हणले की या वर्षी नाही झालं का दुमत नाही, फर्स्ट अटेम्प्ट आहे, दुबारा तयारी कर.
हां हां.
दुबारा तयारी केली, ती academy बी सोडली मी, ज्या academy शिकवली होतो पहिल्यांदा ती academy बी सोडली. मग तुमचं एफ बीला असं बघत बसलं होतं, तुमचा नंबर मला सापडला, म्हणजे ते ॲड सापडली. तुम्हाला म्हणलं सरांना कॉल तरी करावा. मग ते सगळं जुळूनच झालं आणि हे आज आमच्यासमोर आहेच नाही आता.
Yes yes yes. याच्यामध्ये एक गोष्ट अशी असते की बऱ्याचदा नाही का आपल्याकडे एक पद्धत आहे की दहावी झाली, बारावी झाली, म्हणजे आपण आता सरांचं मूळ गाव खरं तर आहे लकडेवाडी, जे सांगली जिल्ह्यामध्ये जत तालुक्यामध्ये, आणि जत तालुका हा तसं बघितलं तर दुष्काळग्रस्त भाग आहे की जिथं बाबा लोकांना एकतर पोटापाण्यासाठी बाहेर पडावं लागतं, नाहीतर आहे त्या तुटपुंज्या व्यवस्थेमध्ये समाधान मानावं लागतं. तर डेफिनेटली बाहेर पडलात तुम्ही, पण आपल्याकडे एक समज आहे की बाबा दहावी झाली, बारावी झाली की लगेच सोळाशे मीटर पळायला चालू कर, लगेच तू army मध्ये भरती हो, लगेच तू पोलिसाची भरती हो. मला प्रश्न हा विचारायचा आहे की तुमच्या lekhi भरती एवढी सोपी आहे का हो, की बारावी झाली की लगेच बाकीचे लोक काहीतरी वेगळं करतात, आपण आपलं भरती देऊन पटकन भरती हो, असं होऊ शकतं का?
सर बघा, ज्याची मेहनत मनापासून ज्याची मेहनत आहे हे शंभर टक्के भेटणार आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
ज्यानं मेहनत केली नाही, फक्त टाइमपास केलाय, त्याच्यासाठी भरती इतकी सोपी नाहीये.
हम्म. ओके.
इतकी म्हणाल तितकी भरती सोपी नाहीये. ज्याच्या ज्यानं मनापासून तयारी केली, ज्याच्या ज्यानं मनापासून स्ट्रगल केलाय त्याच्यासाठी भरती काही अवघड नाहीये.
हम्म, हम्म.
army त भरती होण्यासाठी काय जास्त अभ्यास करावा असं मला वाटत नाही. ज्यावेळेस मी army करत होतो ना त्यावेळेस फक्त रनिंग मारली, एक तीस ते चाळीस क्वेश्चन सोडवले पन्नास क्वेश्चनपैकी तर शंभर टक्के भरती व्हायचा. पण बॅड लक असं आमचं, माझा एक परमनंट पॉईंट हाताचं हाताला सर्दी येणं, घाम येणं, त्या पॉईंटमुळे मी भरती झालो नाहीये.
अच्छा.
मला मित्रांना सांगायचं आहे की मनापासून ज्याने कष्ट केलंय त्याला भरती होणं काही अवघड नाहीये सर.
पण सर तुम्ही एक ॲथलीट आहात आणि ॲथलीट असताना अ, ज्यावेळी आपण भरतीची तयारी करतो त्यावेळी तो एक रुटीनचा प्रकार वेगळा असतो की तुमचं सकाळी मॉर्निंग वर्कआउट वेगळा असेल, संध्याकाळचं रेस्टचं शेड्यूल वेगळं असेल. ज्यावेळी आपल्याला भरतीची तयारी करायची त्यावेळी फक्त वर्कआउटवरती आता भरती डिपेंड नाही आहे, तुम्हाला अभ्यास पण तेवढाच करणं गरजेचं आहे.
हो
मग याचं रुटीन कसं ठरवलेलं होतं तुम्ही?
सर, बघा मी मला मुळात police भरती करायची नव्हती.
Okay okay.
माझं टार्गेट एकच होतं, माझा गेम चांगला होता, माझं एकच टार्गेट, मला झालं तर army व्हायचं, नाहीतर आपली शेती आहे तेच करायचं, असं टार्गेट होतं.
हं, हं.
आणि नुसतं पळायचो, खायचो, झोपायचो, दुसरं काहीच करत नव्हतो मी. मग ते अभ्यास अभ्यास मला जमत ना, अभ्यास अभ्यास तर जमना.
हं.
मग म्हणलं यार जरा बघावं आपण थोडासा अभ्यास करून जुळतंय का आपल्याला ते. मग ते जुळत जुळत गेलं, पण ते army ला पॉईंट असल्यामुळे मला ते army जुळलं नाही आहे. मग परत मी जसं मी शिकवायला बाहेर पडलो ना, मग पोरांचं असं बघून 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 खूप अभ्यास केला.
हं.
मग अभ्यास ते जुळलं, त्यात तुम्ही आले. सरांचं तुमचं खरंच मोलाचं मार्गदर्शन आहे सर. माझ्या ह्या भरतीला सुद्धा मला पायाला लागलं होतं, तुम्ही असं पॉझिटिव्ह केलं ना मला. पायाला लागल्यानंतर सर माझ्यासोबत कोणी नव्हतं, फक्त घरचे सोडले ना, सोबत कोणी नव्हतं. मित्र सुद्धा म्हणले हा गेल्या वर्षी पायाला लागले, याच्या पायाला लागलं, आता याच्या पायाला लागले, हा कारण सांगतो.
हं, हं.
पण सत्य परिस्थिती होती ती मला माहिती होती, ती माझ्या घरच्यांना माहिती होती की काय नेमकं झालंय माझ्या पायाला किंवा मला काय झालंय ते घरां घरातल्यांना फक्त माहिती होतं.
हं, हं, हं.
आणि मी असं निरसपणे तिथं बसलो होतो आणि योगा तुमची तिथे तुम्ही तिथे यायला, तुम्ही मला मोलाचे चार शब्द सांग, असे चार शब्द सांगितले, पूर्ण आयुष्य बदलायसारखे शब्द सांगितले. आणि तुम्ही एक शब्द सांगितला मला अजून आठवतोय, ज्यानं तुम्हाला जन्म दिलाय, ज्यानं तुम्हाला घडवलंय, ते तुम्हाला ते त्याचं तुम्हाला ना त्याला तुमची काळजी आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, जेवढं ground पडले तेवढे lekhi टाका, तुम्ही शंभर टक्के भरती आहे.
खरं.
ह्याच विश्वासावर मी सर अभ्यास सोडलेला, दुबारा अभ्यास चालू केला, इतका अभ्यास केला म्हणजे काय सांगायलाच नको, दिवसा पुस्तक चालायचं सर.
आणि मग <clears throat> ज्यावेळी ॲक्चुअली भरतीचा निकाल लागला, माझ्या मते संध्याकाळची रात्रीची वेळ होती. तो माहोल काय होता? म्हणजे तुम्हाला कसं कळालं की अरे माझा भरतीचा निकाल लागलाय आणि मी भरती झालोय, हा माहोल काय होता?
मला माहिती नव्हतं, मी अभ्यास करत बसलो होतो आपल्या स्टडी रूमला.
हां, हां.
रणजित आणि शंकर, हे दोन माझ्यापाशी आले, हे दोघं माझ्यापाशी आले.
हां, हां.
हे म्हणले मला, सर तुमचे मार्कशीट आले सर आणि तुमचा रिझल्ट लागतो, तुम्ही तुमचं नाव आहे का चेक करा.
हां. हां, हां.
मी गप बसलो यार, म्हणलं आता आपलं होईल ना होईल. एक तर आपल्याला मार्क ground ला मार्क कमी होती, लेखीला मार्क खूप चांगले होते, ground ला मार्क कमी होते.
करेक्ट.
यार म्हणलं आपलं होतंय का नाही आता. त्यांनी ज्यावेळेस रिझल्ट काढला माझा, मला इतका आनंद झाला सर, <laughs> मी सांगू शकत नाही सर, शप्पथ सांगतो यार. मी एवढं सहा सात वर्ष स्ट्रगल आहे माझं सर. भरती मी police भरती दुसरीच दिली, पण army साठी मी खूप स्ट्रगल केले, खूप म्हणजे खूप.
हं, हं.
मी पोरं आता म्हणतात ना पोरं की बाबा चार मिनिट पळतो मी, पाच मिनिट पळतो सर, मी चार मिनिट वीस सेकंद, चार मिनिट पंचवीस सेकंद मी सोळाशे मारायचो.
बापरे!
त्या काळाचा माझा रेकॉर्ड आहे.
बापरे! बापरे!
आणि ह्याने मला सांगितलं तुम्ही सर शंभर म्हणजे तुमचा रिझल्ट लागला, तुम्ही भरती झालाय.
हं.
academy त जितकी जेवढी बी मुलं होती आपल्या academy दोनशे तीनशे एवढी सर्व मुलं सर्व मुलांनी मला आपल्या हॉस्टेलपासून गेट समोर आणलं, तिथं मला सत्कार केला, गुलाल उधळला, इतका आनंद झाला मला, इतका आनंद. म्हणजे आम्ही ह्या आपली जी मुलं आहेत खालची police बॅरेकवाली, त्या मुलांसोबत मी मला खाली नेलं त्या मुलांनी, आणि तिथे रात्रभर आमच्या गप्पा चालल्या होत्या.
<chuckles> पण या अ, संगतीमध्ये आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे बऱ्याच गोष्टींचा तुम्ही त्याग केला असेल ना? म्हणजे त्याग हा शब्द आपल्याला खूप मोठा वाटतो. पण कधीतरी आपला मोबाईल आहे, तर तो मोबाईल सायलेंट करून तो ठेवून देणं आणि अभ्यास करत बसणं किंवा कधीतरी आपल्याला मित्राचा फोन आलेला असतो, त्याला काहीतरी प्रॉब्लेम असतो किंवा घरच्यांना काहीतरी आपली मदत लागणार असते आणि त्यावेळी आपल्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून परत एकदा त्या झोनमध्ये घुसायचं की नाही मला अभ्यास करायचा आहे, नाही मला ground च्या वेळी ground करायचं आहे, नाही मला जेवणाच्या वेळी जेवण करायचं आहे, मला रेस्टच्या वेळी रेस्ट घ्यायची. असे अ, तुम्हाला काय वाटतं की कोणत्या-कोणत्या गोष्टी मे बी करायला पाहिजेत की ज्याच्यामुळं अ, यंदाच्या वर्षी vardi अंगावरती आली?
तर बघा, मुळात एक गोष्ट आहे, विद्यार्थ्यांना ground सातत्यानं करावं, अभ्यास सातत्यानं करावा, अभ्यासात खंड पडता कामा नये.
हं, हं, हं.
जेणेकरून आठवड्याचं तुमचं जे शेड्यूल आहे, सोमवार ते शनिवारचं जे शेड्यूल आहे त्याच्यात प्रत्येक दिवसावर ते डिपेंड आहे.
बरोबर.
तुम्ही आज काय वर्कआउट घेणार घेतला तर उद्या होणार नाहीये, उद्या काय घेतलं तर परवा वर्कआउट होणार नाहीये.
हं, हं.
त्यामुळं विद्यार्थ्याने एवढं लक्षात ठेवलं पाहिजे, अभ्यास सातत्याने करावा, physical सातत्याने करावं, मोबाईलचा वापर चांगल्या कामासाठी करावा, जेणेकरून त्या त्यातून आपल्याला फायदा होईल, एवढं त्या विद्यार्थ्यांनी करावं. सर मी खरं सांगतो, जसं मी बाहेर पडलो, मी गेल्या वर्षी भरतीतून बाहेर पडलो, तसं मी कुठल्या पाहुण्याकडे गेलो नाहीये. तुम्ही आता बघितलं, मी चार महिन्यात मी ना घरी गेलो, इथं असताना सुद्धा, तिकडं असताना सुद्धा ना मी कुठल्या पै पाहुण्यात गेलो, ना कुठल्या घराला गेलो, कुठल्या मित्राकडे गेलो, ना कुठली पार्टी केली.
हो, हो.
माझा एकच फोकस होता, फक्त मला vardi मिळवायची, त्याच्यासाठी मला काहीतरी करायचंय, माझ्या घरच्यासाठी मला काहीतरी करायचंय.
बरोबर, बरोबर.
आता याच्यामध्ये काही विद्यार्थी असे पण असतात, म्हणजे आता मी पण academy बरेच वर्ष झालं पाहतोय, तुमचा पण या क्षेत्रातला अनुभव आहे. तर भरती लागली की तयारीला चालू करतात, म्हणजे आता फॉर्म कुठे निघाले मग मी भरतीची तयारी कशाला करू, किंवा भरती चार महिन्यावरती आहे, मग आता मी ground तयार चालू केलं तर माझं दोन तीन महिन्यात पडेल, चाळीस पंचेचाळीस मार्काचं ground पडेल, असा एक कॉन्फिडन्स घेऊन असतात. आणि lekhi परीक्षेची तर त्यापेक्षा जास्त बोंब असते. म्हणजे बऱ्याचदा आपण बघतो विद्यार्थी की अंथरुणात बसून ते पेपर सोडवत असतात आणि त्यांना वाटतं की तो त्यांचा अभ्यास होतोय, पण तो ॲक्च्युअली फक्त स्वतःला सॅटिस्फॅक्शन देत असतात की मी अभ्यास करतोय म्हणून. तो काय अभ्यास किती हो- होत असेल माहिती नाही आपल्याला. सो अशी तयारी होऊ शकते का की चार वर्ष स्विच ऑन करायचं आणि हो म्हणून तयारी करायची आणि परत भरती नाही झाली की परत आठ दहा महिने गॅप घ्यायचं? तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती?
सर बघा, ज्यानं सातत्य ठेवलंय तो शंभर टक्के यशस्वी आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
पाऊस आल्यानंतर बेडकं ओरडायला चालू होतात, पाऊस गेला की बेडकं ओरडायला बंद होतात.
हम्म.
ते असं करून नाही चालत, भरती क्षेत्रात असं करून नाही चालत.
हम्म, हम्म.
सीझन आला, पावसाळ्यात गाय बी ओरडते आणि बैल बी ओरडतो, पावसाळा संपला की संपलं, असं होता कामा नाहीये. तुम्ही फक्त भरती आल्यानंतर अभ्यासाला सुरुवात करणार, भरती गेली बस, भरती पुढची निघाली मग तयारी करू, असं होणारच नाहीये, भरती होणारच नाहीये. तुम्ही बघा, अभ्यासात खंड पडता कामा नाहीये.
हम्म, हम्म, हम्म.
रोज थोडा थोडा का होईना अभ्यास करावा, प्रॅक्टिसमध्ये थोडं थोडं का होईना केली पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. एका एका मार्काची जुळवण झाली पाहिजे. एक एक मार्क तुम्हाला ज्या फायनल मिनिटमधून तुम्हाला बाहेर पडाल तर तुम्हाला एक एक मार्क कळेल, काय एका मार्काची किंमत आहे, काय एक मार्क तुम्हाला काय सांगून जाणार आहे ते तुम्हाला त्यावेळेस समजेल. दुसरा विषय, फक्त भरती लागल्यानंतर अभ्यास करून चालणार नाही. भरती आली आहे, मित्रांनो फॉर्म भरलाय, आपण भरूया, गेलाय आणि भरती झालाय, तो दिवस राहिलेला नाहीये.
बरोबर.
महत्वाचा विषय. तिसरा विषय, मित्र भरतीला जातोय, शेजारच्यानं फॉर्म भरलाय, मी बी भरतोय फॉर्म, असं करून चालणार नाहीये सर.
मला ह्याच्या पुढचा एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे आता समजा तुम्हाला कोणी विचारलं की सचिन सर एका मार्काची किंमत काय, तर त्याचं काय उत्तर द्याल?
एका मार्काची किंमत सर मी एक वर्ष झालं मुक्त एका मार्काची किंमत. माझ्या बरोबरच्या मुलांचे सर्वांचे ट्रेनिंग संपले, मुलं जॉईन झाले. दुर्दैवानं एक मार्क असता तर गेल्या वर्षीच मी भरती झालो असतो. एका मार्कानं ते क्षण आठवते मला माहिती होतं सर, माझा एकच क्वेश्चन चुकलेला गेल्या वर्षी, फक्त गोल भरताना महाराष्ट्राचे आद्य क्रांतिकारक कोण, मुंबईला क्वेश्चन होता.
हम्म, हम्म.
माझ्या क्वेश्चन पेपरमध्ये लिहिलेलं बरोबर नामदेव लिहिलेलं आणि गोल भरताना तुकाराम भरला. तर एका मार्कानं एक वर्ष मी पाठीमागे सर्वांपेक्षा. एका मार्का मार्काची जुळवाजुळव करत असताना तुम्ही सहा महिने मेहनत केले, दोन वर्ष मेहनत केले का तीन वर्ष मेहनत केले, ती जर मेहनत तुम्हाला त्या दीड तासामध्ये मांडता नाही आली त्या मार्काची जुळवाजुळव नाही करता आली तर तुम्ही जे किती मेहनत केली आणि कशी केले त्याला काहीही अर्थ नाही आहे.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही फायनल मिनिटमध्ये उडाल ना त्यावेळेस तुम्हाला कळेल एका मार्काची मेहनत किंवा एका सेकंदाची मेहनत किंवा एका मॅक्रो सेकंदाची मेहनत, त्यावेळेस तुम्हाला कळेल यार जोडदार भरती होऊन जातील त्यावेळेस तुम्हाला त्याची मेहनत शंभर टक्के तुम्हाला त्याची उणीव भरून तुम्हाला उणीव जाणवेल त्या गोष्टीची.
आणि अ, आता मगाशी तुम्ही बोललात की तुमच्या यावेळी पण पायाला दुखापत झाली. मला थोडंसं अ, त्याच्यावरती फोकस करायचा आहे. तो म्हणजे मी तुम्हाला काय सांगितलं याच्याबद्दल नाही बोललो तरी चालतंय, कारण ते आपलं अ, व्यक्तिगत होतं किंवा पर्सनल होतं. पण मला हे विचारायचं की त्यावेळी डोक्यात काय विचार चालू होते? कारण तो पिरियड असा होता की मी तुम्हाला समोर बघितलं आणि मला म्हणजे त्या माणसाचं सगळं संपलंय आणि जस्ट आलेला दिवस अ, पुढे ढकलायचा आहे या अ, हेतूने तुम्ही तिथं अ, होतात. आणि लकीली ते कसं काय पिक झालं त्या दिवशी कळालं नाही, पण आपण गप्पा मारत बसलो आणि मग त्याच्यानंतर डिरेक्टली आपलं कधी बोलणं झालं असेल तर तुमच्या निकालानंतरच बोलणं झालं, आधेमध्ये बोलणं नाही झालं. पण त्यावेळी तुमच्या डोक्यात काय विचार चालू होते, काय स्ट्रगल होता?
तर त्यावेळेला डोक्यात एक एकच विचार चालू होता, आता भरतीतून आपण बाहेर पडलो, ठाण्याचं आपलं माझं ठाण्याचं ground चुकलेलं होतं, लगेच ground होतं माझं चालकचं, तर ground मी दो दोन्ही ground देऊ शकत नाही, गटाला क्वालिफाय होईल याची गॅरंटी नव्हती.
हम्म, हम्म.
डोक्यात एक एकच विचार चालू होता, सायकल आणायची घराकडून, नऊ हजारच्या भरती भरती तयारी करायची, इथंच राहायचं, आपलं जे चालू चालू आहे आपलं जे डेली शेड्यूल चालू आहे ते शेड्यूल कंटिन्यू फॉलो करायचं, अभ्यास दाबून करायचं, लायब्ररी लावायची, तिथून परत तिकडे लायब्ररी लावायची.
हम्म. हम्म. शेड्यूल चालेल.
हे माझ्या पुढच्या भरतीचं पॅटर्न चालू होतं.
ओके.
काय करायचं, भरती व्हायचं तर पुढच्या भरतीला होईल, आता ह्यात आपलं सगळं संपलं. पण दुर्दैवानं देवानं आपण म्हणतो ना, कष्ट केल्यानंतर कष्टाचं फळ कोणत्या ना कोणत्या स्वरूपानं तुमच्या जवळ येतं किंवा तुम्हाला ते मिळतं. तसं तुम्ही तुम्हाला देवाचा अवतार असल्यासारखं तुम्ही माझ्या जवळ आला.
बरोबर आहे.
एकदम झिरो झालेल्या माणसाला तुम्ही आज इथंपर्यंत पोहोचवलं एका फक्त एका वाक्यानं.
नाही, पण ते अगदी खरंच आहे ना की ज्यांना जन्माला घातले त्याला आहेच की आपली काळजी, तो काय आपलं वाईट चिंतणार.
तो काळजी आहे वाटत झालं. त्यामुळं तर मनापासून मी खूप खूप आभारी आहे सर.
बरोबर. अहो नाही नाही, त्याचं नाही काय. पण अ, परत आपण भरकटायला नको, विषयाकडे येऊयात. ते म्हणजे ज्यावेळी तुमचा निकाल लागला, सगळं झालं आणि मग तुम्ही घरी गेलात, तो अ, तो फील काय असतो? कारण जे व्हिडिओ बघतायत त्यांना माहिती नाहीये की बाबा या पोरानं काय स्ट्रगल केलंय, त्यांना माहिती नाहीये की हा कशातून गेलाय आणि काय झालंय आणि काय केल्यानंतर अंगावरती vardi आली. पण बऱ्याच ऍडमिशन घेताना ज्यावेळी बसतो समोर त्यावेळी मुलं म्हणतात की आई वडिलांचं स्वप्न आहे मी police व्हावं, माझं स्वप्न आहे की मी अ, vardi घालावी आणि म्हणून मी अ, vardi घालतोय. तर ह्यात आई वडिलांनी ज्यावेळी पहिल्यांदा समोर पाहिलं की आपल्या पोराचा निकाल लागलाय आणि आपलं पोरगं समोर आहे, तो क्षण काय होता तुमच्या मनात?
सर मला मी घरी गेलो, मला भाऊ घे घ्यायला आलो जसं आम्ही घरी गेलो दोघं, माझे आई आणि वडील इतके रडायला लागले ना, त्यांना ते ते अश्रू अनावरत आलं त्यांना, ते त्यांना ते थांबत नाही रडायचे.
हम्म. बरोबर बरोबर.
म्हणलं त्यांना मी झालोय भरती, नका टेन्शन घेऊ आता. सर भरती व्हायच्या अगोदर आता आमच्या भावकी तुम्हाला बोललो मी अकरावा सर्व जण आमच्या कुटुंबातला, तर ते माझ्या भावांना वाटायसारखं हा राहिलाय, हा भरती व्हायला पाहिजे, पण याच्यात कशात नडतंय, अभ्यास तर चांगला म्हणतोय हा, ground चांगला आहे ऑलरेडी, मग कशात नडतो.
हम्म. झालं पाहिजे.
तर गावात जर गेलो ना मी, माझी ज्यावेळेस मी गेम करायचो ना, माझे पंधरा दिवस महिना गेला की माझं गावात पोस्टर लागलेलं आहे, इकडे भरती, इकडे सिलेक्शन झाले, तिकडे सिलेक्शन झाले. तर माझ्या पाठीमागच्या आमच्या भावकीतले एक दोन तीन मुलं army त सिलेक्ट झाले. army सिलेक्ट झाल्यानंतर हे म्हणा म्हणजे लोक म्हणत ना, निंदकाचे घर असावे शेजारी, लोक निंदा करायला लागले, अरे याचं काय होतं, हे असं फिरतंय, इकडे जाते तिकडे जाते, हा इकडे बॅग घेऊन जातो तिकडे बॅग घेऊन जातो.
हम्म हम्म.
मला फक्त एकच वडिलांना सांगितलेलं, काही बी होऊ दे, लोक किती बी नावं ठेवू दे तुला, तुला भरती व्हायचंय, तू भरती होणार, हा माझा विश्वास आहे, तू वाया जाणार नाही, फक्त करत राहा. लोक काय म्हणतील याचा विचार करू नको तू.
हम्म हम्म. बरोबर.
लोक पडलेल्या घराचे विटे ठेवत नाहीत, ही तर जिंदगी आहे, ना इकडे लटकू देतील ना इकडे लटकू देतील, फक्त अभ्यास करत राहा, प्रॅक्टिस करत राहा, शंभर टक्के भरती होशील. आणि सर इतका आनंद झाला ना घरात माझ्या, म्हणजे माझा भाऊ असेल, वहिनी असेल, मामा, सर्व फॅमिली, सर खूप म्हणजे खूप आनंद झाला, खूप म्हणजे खूप सर बाहेर.
हम्म हम्म हम्म. आणि काही लोक असे होते, म्हणजे मला समजलं की ज्यावेळी मी बोलत होतो की अरे हा काय मास्तर आहे का, किंवा हा काय भरती होणार आहे का, असं म्हणजे बरेच लोक असतात ना, किंवा काही लोक मे बी पुस्तकाच्या कव्हरवरून पुस्तकात काय असेल हे जज करायला जातात आणि त्यांना माहिती नसतं पुस्तकात काय आहे ते. सो अशा लोकांना किंवा ते जे विचार आहेत निगेटिव्ह डोक्यामध्ये येणारे ते बाजूला कसे ठेवले?
लोक नावं ठेवत असतात सर, लोक देवाला नावं ठेवतात, आपण तर माणूस आहे. त्यामुळं लोक काय बोलतात याचा विचार न करता की आपल्याला काय करायचंय हे प्रत्येकानं, जोपर्यंत माणूस प्रत्येक माणूस ठरवत नाहीये तोपर्यंत माणूस सक्सेस नाहीये सर.
हम्म. हम्म हम्म.
प्रत्येकानं ठरवलं पाहिजे, लोक कितीही नावं ठेवू दे, फक्त टार्गेट एकच असावं. जसं घोड्याला लावलेलं असतं ना लगाम, तो पाठीमागे कसा नाचतोय ते त्याला महत्वाचं नाहीये, फक्त नाचतोय ना ते महत्वाचं आहे. लोकांना फक्त ज्याला टार्गेट अचीव करायचंय त्याने एकच फोकस असावं, आपलं सक्सेस व्हायचंय. आणि ज्या लोकांना लोकांना मला सांगायचंय, स्वतःचा मुलगा काय करतोय हे प्रत्येकानं पाहावं आणि लोकांच्या मुलाला नावं ठेवताना थोडासा विचार करून बोलावं, हेच माझं लोकांना सांगणं आहे सर.
Yes yes. आणि खूप महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे तुमच्याकडे पाहून आता बरेच जण इन्स्पायर होतील की अरे इतक्या ग्रामीण पार्श्वभूमीतून मुळात police भरतीची तयारी कधी डॉक्टर, इंजिनियर, वकील यांच्या मुलांनी नाही केलेली. ज्यांच्या पोट हातावरती आहे त्यांचीच मुलं police भरतीची तयारी करतात, हे माझं एक ऑब्झर्वेशन आहे. पण बरेच लोक परत इन्स्पायर होतील की आपण पण भरती होऊ शकतो, तुमच्याकडे बघून एक जिद्द मिळेल. मग या मुलांना एक मोठा भाऊ म्हणून तुम्ही सल्ला काय द्याल की आज आपल्या अंगावरती vardi आली तर त्यांना सल्ला काय द्याल की बाबा तुम्ही या गोष्टींची थोडीशी काळजी घ्या किंवा या गोष्टींकडे थोडंसं लक्ष द्या आणि तुम्हाला vardi लवकर मिळेल?
एकतर सरकारची धोरणं अशी आहेत, दुसरा विषय नोकऱ्या मिळणं खूप कठीण झालंय. जे करायचे ते स्वतःला करायचे, जोपर्यंत हे स्वतः ठरवत नाहीये तोपर्यंत भरती म्हणजे यशस्वी होणं शक्य नाहीये.
हम्म. बरोबर.
शिक्षकाचे काम आहे फक्त रस्ता दाखवणं, विद्यार्थ्याचे काम आहे तर रस्त्यावरनं चालायचे, का तिथं थांबायचे का अजून दुसरं काय करायचे.
बरोबर.
तोपर्यंत जोपर्यंत स्वतः ठरवत नाही ना तोपर्यंत म्हणजे यशस्वी होणं अशक्य आहे.
येस. येस.
आणि त्यासाठी प्रत्येकानं आपापल्या आईवडिलांचं स्वप्न डोळ्यासमोर ठेवून आईवडिलांनी घेतलेली मेहनत ते प्रत्येकाला आठवली पाहिजे आणि आईवडिलांनी आपल्यासाठी जे कष्ट केले ते प्रत्येकाला च्या मनात असावं.
हम्म, हम्म.
बापानं जे स्वप्न पाहिलं होतं, बापाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते अहोरात्र मेहनत चाललेली आहे, जे अहोरात्र मेहनत घेतोय तो बाप मुलाचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी, ते प्रत्येकानं जाणलं पाहिजे, थोडं तरी जाणलं पाहिजे. आणि मग श शंभर टक्के सर.
मिळेल vardi. येस. आता अ, शेवटचे दोन प्रश्न आहेत माझ्यामध्ये. त्यातला एक प्रश्न आहे तो म्हणजे ज्यावेळी vardi पहिल्यांदा अंगावर घातली त्यावेळी तो फील काय होता, तो क्षण काय होता?
सर बघा, मला एक तुम्हाला मी त्या दिवशी एकदा बोललो बी मी सर, मला असं असं वाटतं की मी भरपूर झालोच नाही की काय. सर खरं सांगतो, मी याच्या अगोदर आमच्या घरात आहेत नोकरदार, म्हणजे वर्दीवाले आहेत, पण असं कधी वाटलं नाही की अरे मला त्याची vardi घालावी.
हम्म.
पण त्यांच्याकडे बघून असारखं वाटायचं तर आपण एक दिवशी त्यांच्यासारखं मी बनणार आहे तर बनणार आहे. आणि पहिल्यांदा vardi शिवून आणले आणि आम्ही माप घेत होतो, म्हणजे जमतंय का ते, बसतंय का व्यवस्थित.
हां, हां.
मला इतकी भारी वाटलं ना यार, आपण खरंच police झालो असं मला वाटलं यार सर.
काटे वगैरे आले होते का अंगावर?
हा काटे असं दूर अजून मी काटे बघा, काटे आलेले माझ्या अंगावर.
आणि एक शेवटचा प्रश्न आहे की ही तुमची दुस-, दुसरी भरती होती.
हा दुसरी भरती.
मागच्या भरतीमध्ये एक, एक मार्कानं अपयश आलं.
हा
मग जो मागच्या भरतीमधला प्रवास होता, मागची भरती ती ही भरती, या एक वर्षाच्या प्रवासामध्ये असं काय वेगळं केलं की त्या भरतीमध्ये निकाल आला नव्हता पण या भरतीमध्ये निकाल आला?
वेगळं सर बघा, ब मी ती पहिली academy सोडली पहिली, तिथं रिझल्ट येणं झालं माझं, ती पहिली academy सोडली, घरी गेलो.
बरोबर, बरोबर.
घरनं मग इकडं जे इथं जे आपल्या इथं raje academy मी आलो, माझं इथं आलं सर, आलं तेव्हा सर माझं वजन होतं एक्क्याऐंशी किलो.
Okay, okay.
भरती लागायच्या अगोदर माझं वजन होतं एक्क्याऐंशी किलो, इथं आलं तर आता वजन माझं चौसष्ट किलो. अभ्यास भरपूर, प्रॅक्टिस भरपूर, पण अभ्यासाची थोडीशी पद्धत बदलली होती.
ओके, okay.
अभ्यासाची पद्धत बदलली होती म्हणजे माझा अभ्यास ऑलरेडी झालेला सगळा, फक्त क्वेश्चन पेपर मी सोडवत नव्हतो, नुसतं असं वरचं वरचं बघायचो. पण इथं क्वेश्चन पेपर सोडवायला लागलो.
हं, हं.
सरांचं मार्गदर्शन, तुमचं मार्गदर्शन असेल, शेळके सरांचं मार्गदर्शन आणि आपलं जे स्टाफचं मार्गदर्शन, त्यांनी सांगितलं सांगितलेलं होतं मला, तर फक्त दुसरं काही करू नका, जे आहे जे आपलं मटेरियल आहे फक्त क्वेश्चन पेपर चालत राहा, शंभर टक्के तुम्ही भरती व्हाल.
आणि तुम्ही भरती झालात.
आणि मी भरती झालो.
येस. भगवान के घर देर है, अंधेरा नहीं.
ते अंधेर नाही, अंधेर नाही.
आणि त्यामुळे मित्रांनो, आपल्याला सुद्धा समजा भरती व्हायचं असेल तर आपल्याला फक्त आपले जे एफर्ट्स आहेत ते प्रामाणिकपणे करायचे आणि काही गोष्टी सोडाव्या लागतात. प्रत्येक गोष्ट काही ना काहीतरी आपल्याकडून मागत असते. ती गोष्ट आपण दिल्याशिवाय, देवाला सुद्धा प्रसाद चढवल्याशिवाय देव आपल्याला आशीर्वाद देत नाही असं म्हणतात. त्यामुळं अं, भरती होणं जर सोपं वाटत असेल तर सोपं निश्चित आहे, पण त्यासाठी तेवढे कष्ट करायची तयारी आपली पाहिजे. तर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन आणि तुम्ही पॉडकास्टवरती आलात आणि तुमच्या या प्रवासामधून काही जणांना निश्चितच प्रेरणा मिळेल. असंच अ, तुम्हाला पुढील आयुष्यासाठी अ, शुभेच्छा आणि या खांद्यावरती एखादा स्टार तरी किमान लवकर बघायला मिळेल अशी अपेक्षा. Thank you.
Sir sir नक्की नक्की येत्या येत्या चार पाच वर्षामध्ये शंभर टक्के तुम्हाला चार एक नाही तुम्हाला दोन चार दिसतील असे मी तुम्हाला सर ग्वाही देतो.
वा, क्या बात है, क्या बात है.
आणि तुम्ही मनापासून आम्हाला इथे बोलवलं आणि मनापासून शुभेच्छा दिल्या त्याबद्दल तुमचं मनापासून आभारी आहे आम्ही. धन्यवाद.
Thank you.